नमस्कार, सुगरण मालवणी मेघामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पोह्यांचो चिवडो कसो बनवूचो तो बघणार आहोत. मस्त असो कुरकुरीत महिनाभर असोच कुरकुरीत राहणारो ह्यो पोह्यांचो चिवडो एक महिना जर स्टोअर करून ठेवला तर अजिबात खराब होचो नाही आणि बनवूक पण एकदम सोपो. चिवडो संपसर अगदी असोच कुरकुरीत रवा आणि खूप चविष्ट लागता. अगदी कमी सा सामानामध्ये तयार होणारो ह्यो पोह्यांचो चिवडो बघा किती सोपं आणि कुरकुरीत असं झालेलो बघा. ह्यो दिसो किती सुंदर दिसतात, तेवढंच चविष्ट असं ह्यो पोह्यांचो चिवडो आपण घरच्या घरी कसं बनवूचो तो बघणार आहोत. अगदी मार्केटमध्ये मिळतात तसंच पोह्यांचो चिवडो. तर चिवडो बनवण्यासाठी आधी आपण ना पोहे चाळून घेऊया. तर एखादी चाळणी वगैरे घ्यावायची आणि त्याच्यावरती हे मी अर्धा किलो पोहे घेतले. तर अर्धा किलो एकसाथ नाही, दोन ह्याच्यामध्येच मी चाळून घेणार आहे थोडे थोडे घालून. तर पोहे बघा अर्धे अर्धे मी असे चाळून घेते, कारण ह्याच्यातनं असे पावडर असतात खाली, पा पोह्यांचं असं चुरो झालेलं असतं, ते आपण चाळून घ्यायच्या. नाहीतर जेव्हा आपण चिवडो बनवू त्याच्यात अशी सगळी पावडर पावडर आपणाक लागत खाताना. म्हणून बघा असं जेवढी पावडर निघाली आहे ते आता आपण काढून घेऊया. आणि हे पोहे आपले चाळून झालेले आहेत. आता आपण पोह्यांचं चिवड्याचा मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे एका वाडग्यात तसा मीठ चवीनुसार एक चमचा मी मीठ घेतलं आहे आणि ही पिठी साखर साखर अगदी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावायची, ती दीड चमचा मी घेतलेलो आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि अर्धा चमचा हळद घेतलेला. अगदी साधं सिंपल हे मसालो हा आपलं तयार झालेलो आहे चिवड्याचो. पिठी साखर घातल्यामुळे काय होतं, साखर अगदी मस्त अशी मिक्स होतात चिवड्यामध्ये. नाहीतर अख्खी साखर घातला असं तर अशी थोडी दाणे दाणे सगळीकडे राहतात, मिक्स होत नाही. म्हणून पिठी साखर घालून चिवडो बनवून बघा मस्त लागता. आता आपण सामान बाकीचं बघूया. तर अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत, पातळ पोहे, आणि दीड कप हे खोबरा घेतलेला, सुक्या खोबऱ्याचे पातळ कप करून घेतलेले आहेत. फुटाण्याची डाळ घेतलेली अर्धा कप, अर्धा कप घेतलेलं कढीपत्त्याची पानं, अर्धा कप शेंगदाणे घेतले आणि हे मसाला बनवून ठेवलेलो. त्याच्यानंतर हे चार हिरवे मिरच्यो असे मो थोडे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण चिवड्या बनवण्यासाठी पहिले पोहे भाजून घेऊया. एकदम पातळ पोहे व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत. अशी कढई किंवा मोठी अशी कढई घ्यावा जाडेची, त्याच्यामध्ये हे आपण थोडे थोडे पोहे भाजून घ्यायचे. आता अर्धा किलो पोहे माझ्या कढईत रवायचे नाही म्हणून मी ना दोन वेळा असे अर्धे अर्धे असे करून भाजून घेते. बघा हे अर्धे घेतले, अर्धे अजून बाकी आहेत, ते नंतर भाजूया आपण. तर अगदी अलगद असे धाऱ्यांवर खाली हलक्या हातान करून घ्यावायचे आणि आपण हे पोहे भाजून घ्यावायचे. गॅस एकदम कमी ठेवायचे आणि कमी गॅसवरती हे पोहे असे वर खाली वर खाली करत हलक्या हातान भाजून घ्यावायचे. पोहे अजिबात कुचकरक देऊचे नाही, मस्त असे एक असे तसेच्या तसे रवा काही म्हणून अगदी हलक्या हाताने वापर करून आपण भाजून घ्यावायचे आहेत.
तर पोहे बघा लगेच भाजूक जास्त टाईम लागत नाही, दोन मिनटामध्ये अगदी दोन ते तीन मिनटात अगदी पोहे भाजून होतात कमी गॅसवर. पण गॅस जर फास्ट ठेवला असं पोहे खालसून खराबतले आणि चिवडो आपलो कडवट लागतलो, म्हणून थोडेसे एकदम कमी गॅसवर हळूहळू असा हलकं हाताने मिक्स करत जावायचा. आता हे पोहे आपले भाजले आहेत की नाही ते बघूसाठी अगदी हातावर थोडेसे घेऊन कुस्करून बघायचे, बघ पटकन कुस्करले जातात म्हणजे पोहे आपले भाजून झालेले आहेत. आता पोहे काढून घेऊया आणि उरलेले पोहे पण मी भाजून घेतोय. अगदी अशाच पद्धतीने अगदी हलगत हलक्या हाताने फिरवत फिरवत आपण पोहे भाजून घ्यायचे. आता हे आम्ही अर्धा किलोचं प्रमाण सांगितलेलं आहे, तुमका एक किलोचे बनवचे असले तर आम्ही जे सामान सांगलं आहे त्याच्या डबल तुम्ही घ्यावा. आता त्याची पूर्ण माहिती म्हणजे किती सामान घेतलं आहे तर खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, लिहून देत आहे, हे तुम्ही बघू शकतास. तर पोहे बघा असेच हलक्या हाताने मी सगळे पोहे भाजून घेतलेले आहेत. अगदी मस्त असं कुरकुरीत आपल्या पोह्यांचं चिवडो होता. असेच हलक्या हाताने चांगले कुरकुरीत व्हायसर फक्त भाजून घ्यावा, म्हणजे व्यवस्थित भाजले गेले की चिवडो पण आपलं महिनाभर राहता. आता सेम कढईत हे मी दोन पळी असे तेल घेत आहे, साधारण बघला असं ज छोटेसे चार चमचे असतील. आता ह्यात तेल चांगला गरम झाला की आपण याच्यामध्ये आपण शेंगदाणे डाळी बिळी सगळा भाजून घेऊया. जास्त तेल नाही घ्यावायचं, म्हणजे कसा लगेच तर तेल पण खराब होता आणि कमी तेलात भाजले की शेंग आपण जर भाजणार तर भाजता पण चांगला, तळता पण चांगला आणि आपणाक मग तीच तेलाची फोडणी करूक पण होता, काढून ठेवूक नको, नाही तर तेल आता थोड्या वेळाने बघा असं सगळं भाजून घेतो ना आपण, त्यामुळे थोडा काळपट होता. आता एकदम गॅस क मध्यमवर ठेवून आपण शेंगदाणे चांगले तळून घ्यावायचे तेलात कुरकुरीत व्हायसर. शेंगदाणे एकदम पण काळे नाही करूचे, असं एवढं कलर इलो की मस्त आतून भाजले जातात. आता हे शेंगदाणे पोह्यांवरच काढून घ्यावायचे, म्हणजे शेंगदाणे असलेला तेल पण पोह्यांमध्येच मुरता. आणि लगेच आपण खोबऱ्याचे काप घ्यावायचे, खोबऱ्याचे काप चांगले लगेचच भाजले जातात, तळतात चांगले, त्यामुळे एकदम लोवर गॅस ठेवून कमी याच्यावर तळून घ्यावायचे. तुमका आवडत असलं तर तुम्ही काजू पण हे घातला तरी चालते तळून. तर बघा खोबरा बघा लगेचच लाल होईल तिला, आता असं चांगलंसं लालसर कलर यायचं तळून घ्यावायचे, काळे एकदम नाही करायचे. खोबरा लगेचच कुरकुरीत होता. तर खोबरा बघा असं लालसर झाल्यावर मी काढून घेते. तर खोबरा आता काढून घेतल्याने आपण आता त्याच्यातच त्या तेलात फुटाण्याची डाळ तळून घेऊया. फुटाण्याची डाळ अगदी सहज खयच्या पण दुकानात किराणा मालाचे गेलास की मिळता. आणि आता दिवाळीचा सणात तर सगळ्या दुकानातून हे सामान मिळतं सहजच चिवड्याचं वगैरे, तर तुम्ही नक्की घेऊन बघा, करून बघा. मी सांगितलेल्या पद्धतीने तुमका लय आवडत चिवडो, अगदी खाऊक पण मस्त लागता, तिखट गोड असो खारट चिवडो मस्त लागतात. तर ही बघा डाळ पण अशी थोडी लालसर वैसर भाजून घेतलेली. आता ही डाळ पण आपण काढून घेऊया. पोह्यांवरच सगळं काढून साहित्य टाकायचं, म्हणजे त्याचा ज्या तेल असतात त्या पोह्याच्या चिवड्यातच मुरता मस्त.
ते गरम गरम आपण लगेचच डाळ काढून घेतलेली आहे आणि आता त्याच्यातच त्याच तेलात आपण कढीपत्तो घातलेला. तेल बघा आता थोडासा कसा सगळा सामान भाजून घेतल्यामुळे थोडासा असं काळसर होत दिलेला, तर ह्याच आपण त्याला फोडणी घालूचं, म्हणून जास्त तेल नाही घ्यावायचा, मग नाही तर बा काढून ठेवला की परत सगळं बाकीच्या जेवणात घातला की ताक जेवण पण काळपट दिसत, म्हणून अगदी या थोडासा तेलात असे तळून घ्यावायचे. आता कढीपत्ता पण आपण मस्त असं कुरकुरीत होईसर तळून घ्यावायचं. आता कढीपत्ता पण बघा मस्त कुरकुरीत होत झालेलो, तर काढून घेताना आता ह्या उरलेल्या तेलात आपण घालूची फोडणी मिरचीची. साधारण आता दोन चमचे तेल राहिला असा, तर ह्याच तेलात आता गरम मस्त अशी कडकडीत मिरचीची फोडणी करून घ्यावायची. म्हणजे फोडणी केली की तेलात काय होता म्हणजे मिरचीचा जो तिखटपणा तो तेलात उतरता, ह्याच आपण चिवड्यात घातली फोडणी तर पूर्ण चिवड्यात पण मस्त असं तिखट असं फ्लेवर येत, त्याच्यामुळे मस्त थोड्याशा तेलात त्या मिरचीची फोडणी करायची. आता ही फोडणी बघा मस्त आपली तयार झालेली आहे, मिरची पण मस्त भाजलेली. तर ही गरम गरम फोडणी आपण हे मसा पोह्यांवर घालायची, गरम गरमच फोडणी घालायची म्हणजे मस्त मिक्स होता सगळ्या तेल त्या पोह्यांवरती. आणि लगेच आपण ह्या तेलावरच आपण मस्त ह्यो आपण जो मसालो बनवून ठेवलो होतो साधो सिंपल मसालो तो घालायचो, कारण गरम असतानाच पिठी साखर सगळ्या चिवड्यात मस्त मिक्स होता, मीठ पिठी साखर. आणि अलगद हातान मिक्स करत जावायचं, जास्त जोरात नाही, नाहीतर पोहे सगळे कुस्करते, म्हणून असे थोड्या हातान हलक्या हलक्या हातान असे मिक्स करत जावायचा. आधी आपण कसं वाटतं की हळद कलर नाही बरोबर इलो, कमी अजून हळद घालूया नको, तेवढी अर्धा चमचा हळद बस होता, नाही तर काय होता जास्त हळद घातला असतं काय होत पोह्याक न क चिवड्या पोह्याच्या असं कडवटपणा येत, कडू क चव येत, कारण हळदीत थोडा कडवट फ्लेवर असता म्हणून तो जास्त हळद घालायची नाही. अर्धा चमचा हा अर्धा किलोसाठी अर्धा चमचा बस होता, त्यानेच कलर मस्त येतं. बघा आता कलर बघा चेंज होईत इलेलो हा, कलर कसं मस्त बदली होईत इलो. असं थोडा वेळ मिक्स करीत राहिलाच हलक्या हाताने हळूहळू पोह्यांका मस्त असं पिवळं कलर येत, कारण आपण याच्यात फोडणी पण गरम गरम घातलेली आहे त्यामुळे मस्त कलर पण चांगलं येता, हळद लगेचच सगळीकडे कलर पसरवीत जाता. पोहे ह्यो मिक्स करू पोह्यांचो चिवडो जरा मोठीच कढई बिढई घ्यावा म्हणजे व्यवस्थित मिक्स करूक होता. बघा आता कलर बघा तुम्हीच बघून तुमका समजलो असत कसं मस्त पिवळं धमक झालेलो चिवडो आणि कुरकुरीत असो आपलो ह्यो चिवडो झालेलो हा. ह्यो चिवडो तुम्ही महिनो दोन महिने जरी ठेवलास ना संप तरी तो चिवडो तसंच कुरकुरीत रवात आणि एवढे दिवस रवण्यातलंच नाही, पण एवढं चविष्ट बनता की एकदा तुम्ही खाऊक लागलास की सारखे खायतच राहशाल, एवढं हे चविष्ट असं कुरकुरीत पोह्यांचो चिवडो नक्की दिवाळीत बनवा आणि मस्त एन्जॉय करा. आणि माका कमेंट्समध्ये सांगा विसरा नको तुमका ह्यो पोह्यांचो चिवडो कसो वाटलो.